हाय माझ्या भावांनो बहिणींनो, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की तुम्हाला माहीतच आहे, आरूच्या बड्डेच्या दिवशी तिचे फोन आले होते. का आले होते ते आज आपण तिला विचारू. काय मग तिचं मन पलटलं असेल. तिच्यासाठी तर आपलं घर 24 घंटे खुल्लंच आहे, कारण की आपल्या मुलीसाठी, कारण की विषय मुलीचा आहे म्हणून. तर नाही तर मी काय 50 बायका उभ्या करून देईन, पण मला बायको तर भेटन, पण माझ्या मुलीला आई नाही भेटणार. सगळी आई ती सगळी आईच असती. तर आज तिला आपण विचारू फोन करून, काय भाऊ कशासाठी फोन केलता, मन पलटवलं. आणि हे तुम्हाला दाखवणं गरजेचं होतं म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवत आहे. तर एकदा तुम्ही पहा ती काय म्हणते आणि कशासाठी तिनं फोन केला होता. माझ्या म्हणण्यानं देव जाणे, पटकन ती तिला समजावं आणि ती घरी यावं. आम्ही फोन लागत नाही. आणि भावानो, आयफोन बी रोकडा नाही गेल, हप्त्यावर गेले आणि त्याचे बी 2 हप्ते बाहून झाले. आता ते फोन बी लॉक होणार आहे 2-3 दिवसात. तेव्हा चांगले कामं चालू होते तेव्हा घेतला होता मी. ब्लॉक करून ठेवला काय मला, फोनच लागत नाही. थांबा, दुसऱ्या फोनानं ट्राय करू, डायरेक्ट कट होतंय. लागला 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 लागला. Hello hello hello,
काय काय
काय काय फोन केले होते तू म्हणते लय बड्डे दिवशी?
आता कशाला फोन केले?
अरे
आता विचारावं फोन केले, बड्डे तवा गेला ना, आता विचारावं फोन केले.
मग दुसऱ्या दिवशी करती. आणि काय लावलं होतं बाई?
तुम्ही करायचं होते ना, तुम्ही करायचं होतं ना. मी फोन केले मग तुम्हाला रिप्लाय द्यायची गरज नव्हती का?
बाई काय लावलं तो हे इंस्टाग्रामला, मला कुत्रं ओळखत नाही असं असं बोलते नवऱ्याला.
नाहीच वडकत ना कुत्रं, काय माणसंही वडकत नाही, माझ्यामुळे वडकायला लागले.
त्यामुळं
हा.
विसरले काय तू?
ए ना, भांडण वांडण करायला फोन केलाय का माझ्यासोबत? लय भांडण होईल मग खाली फुकट.
भांडण बिंडण करायला नाही म्हणलं, तू कशासाठी म्हणजे फोन केला होता भाऊ मला असं?
कशासाठी म्हणजे पोरीचा बड्डे होता, मी आलेली सुरत मध्ये, दाखवली ना आपली अवकात.
सुरतमध्ये मग तुला तुला घर नाही माहीत का आपलं?
आ पळून तर गेले तिकडे रूम खाली करून, बायको येणार म्हणून.
पळून गेलो रूम खाली करून.
काहून मम्मीचं घर तर माहिती आहे ना तुला?
हा. मी कशाला जाऊ त्यांच्या घरी?
मग बड्डे तर तिथंच केला होता ना.
कम इज्जत काढली का माझी?
हा.
कम इज्जत काढली का माझ्या तुमच्या घरच्यांनी?
म्या काढली.
हा, तुम्ही नाही काढत, तुमच्या घरचे तर काढा. आता सपोर्ट देऊन राहिले ना तुम्हाला.
हा.
मग म्हणून तर आता इग्नोर करताय बायकोला.
मग
आता बायकोची गरज नाही आहे. भेटली नसेल दुसरी. आता ते फेमस नाही झाले का? भेटायलाच ना दुसरी.
दुसरी?
हा.
दुसरी दुसरी कधी भेटली असती तर तुला कशाला एवढं हे केलं असतं बाई?
आता कुठं करताय? जेव्हा करायचं होतं आम्ही पण तोच विचार करायला पाहिजे मग.
मग तेव्हा मी करत होतो, तू भाव खात होती, लय बनवतो बा बायको बायको. हा.
मग तुम्हाला काय वाटतंय की मी आता काय तुमच्या पाठी येऊन राहिली?
मग मय मय नावानं काय करू राहिली तू? फुटेज खाऊ राहिली का फुटेज?
काय? हॅलो.
माय नावानं फुटेज घेऊ राहिली का आता तू?
हॅलो.
अरे माय नावानं फुटेज घेऊ राहिली काय?
हा, मग तुम्ही खाल्लं फुटेज माझ्या नावाने, आता मी नाही खाऊ का तुमच्या नावाने फुटेज?
मी तुझ्या नावानं नाही खाल्लं बाई, मी माझ्या पोरीमुळं फेमस आहे, तुझ्यामुळं काही फेमस नाही मी.
हा. आता पोरीला मी घेऊन आले तर मग काय फेमस होशान?
कशी घेऊन येईन? तू येऊन तर दाखव घेऊन घेऊन जायला.
म्हणून तर पडून गेले ना घर सोडून, ते घर खाली करून, म्हणून तर.
घर सोडून घेऊन पळून गेलो.
मग घर खाली करून तर गेले.
मग तर सांगायचं होतं, पैसे पाठवायचे होते थोडे, भाडं भरलं असतं, तेच राहून दिलं असतं घर.
का काय कमवू नाही शकत का? आम्ही कसं लेकरं घेऊन कमवतो का? काय बाया कमवू नाही शकत का?
तो कुठं लेकरं घेऊन कमावर आली?
बाया कशा पोरांना घेऊन कामं करतात, तुम्ही दाखवा ना कसं करून. पोरगी होती बहाणा करून दाखवताय का लोकांना पोरगी आहे जवळ, मी कसे कामं करणार?
आता मी करूच राहिलो ना, लागलो ना मी कामाला, आता करतोच आहे मी.
हा.
मी करतोच आहे बाई आता काम, कामाला लागलो मी.
मग लागा.
हा.
लागा.
लागा मग लागलोच ना.
चांगलं आहे ना मग.
मग चांगलं आहे, पण तू ऐकून दाखवत नाही, पण तो मला तुला एक सांगणं आहे, तू भले चाल ट्रोल करते काय करते, पण त्याच्यात तरी असं हे तर कर.
मला काय ऐकून दाखवताय का तुम्ही?
तुला कोणी कुत्रं ओळखत नाही, तुला असं नाही, तुला कसं नाही.
तर वडकातच नाही आहेच तुम्ही.
हा.
वडकाची इज्जत नाही काय आहे? पोरीचं आणि बायकोचं नाव घेऊन घेऊन फेमस होणारे माणूस आहे तुम्ही.
मग तू बी तर आता मग नाव घेऊन फेमस होऊ राहिली ना.
म्हणून तर इंस्टाग्राम मग करणारच ना आता. इज्जतची घाण तर केली आहे पुणे दुनिया लोक पाहून राहिले महाराष्ट्रात का तोल ठेवले का माझी जागा जे ते पाहू काय झालं आणि काय झालं सर्व विचारतात.
हा. मग चांगलं आहे ना, म्या तुला फेमस केलं पागल.
अरे बायकोची पूर्ण इज्जतची घाण केली आणि प्रेम करतो प्रेम करतो.
प्रेम करतोस ना.
हा, काय करता प्रेम? बायकोची इज्जतची घाण करून प्रेम करता?
पा इज्जतची घाण, म्या कोणत्या व्हिडिओमध्ये तुला असं बोललो नाही, काय तुला शिवी दिली नाही, काही खराब त्या भारत लिहिलं नाही.
पण घरातलं मॅटर होतं, लोक पब्लिक मध्ये कशाला आणायची गरज होती? मग आता ते त्यांच्याच पब्लिक जीवावरती राहावं.
अरे ते आणलं ते मला मान्य आहे, चल मी आणलं.
आता ते चांगले सपोर्ट करताय ना तुम्हाला.
हा.
मला कसे कसे बोलताय तुम्ही तर कमेंट वाचत असेल ना, म्हणून तर मी तुम्हाला आता लिहून पाठवते. फोन तर करत नाही मी तुम्हाला, मग समजून जायचं ना तसं.
मग तो मला ब्लॉक करत होता, तो अनफॉलो काऊन केलं मला, अनलॉक काऊन केलं तो?
का मला कशाला फोन करता? नाही फोन करायचे ना.
म्हणजे तुला दाखवणे का आता मला पाय बीबी असे झाली म्हणून मला अनफॉलो अनलॉक केलं तो आहे ना? अनलॉक काय म्हणते ते?
काय झालंय?
तो मला पहिले ब्लॉक करेल होता, आता काऊन तो ते काय केलं ते अनब्लॉक काऊन केलं? म्हणजे तुला दाखव नाही का मला असं? अरे बा हे पाय.
हा, मग दाखवणार ना आता. मग कशाला मी खालीवर झुरत राहू तुमच्यासाठी?
हा हा
मी पण माझी जिंदगी जगेल ना. तुम्ही कसे जगून राहिले आता, मस्त फिरून राहिले, काय माहित कोणासोबत फिरताय.
हा, लय इथं 50-60 ठेवेले माझ्या. अरे एक एक दिवस याच्या घरी, एक दिवस त्याच्या घरी.
मग असेलच, मला काय माहिती.
मग
असेलच, मला काय माहिती काय करता तुम्ही तिकडे. म्हणून तर त्या दिवशी आले, फोन नाही उचलले. एवढा भर पावसामध्ये उभी होते स्टेशनवर, तिथून तिथं घरापर्यंत आले, तिथेही बोलले करून रूम खाली केली करून. हा, एकदाही फोन करून सांगितलं का मला? मॅसेज तरी करायचं ना की मी रूम खाली केली आहे करून.
अरे यूट्यूबला सर्च मारायचं मग नाव Avi Shingare, तिथं माहीत पडतं कुठं रूम.
बघितलं मी व्हिडिओ बघितले बाबा, मला माहिती नव्हतं तुम्ही माझी इज्जत युट्यूब पर्यंत पण आणि ते त्या दिवशी आई पप्पाचं बाहेर मी बोललेली, हा मुलगा व्हिडिओ काढतोय करून, तरी पण ते टाकलं ना, केलं बायकोला काय काय म्हणताय ना.
बघितलं ना तर कुठं रूम, कुठं रूम आहे आणि काय रूम आहे. तर मी तुला बी तर म्हणलं होतं कॅमेरा चालू आहे म्हणून.
चांगलं वाटतंय ना तुम्हाला?
तुला बोललं तर होतं मी कॅमेरा चालू आहे म्हणून.
काय म्हणताय?
तुला बोललं तर होतं कॅमेरा चालू आहे म्हणून.
हा ना, मग तेच बोलते ना मी पण. बायकोची रोडावरती इज्जत आणणार, मग काय बायको कामाची माता तुमच्या.
तर मग तो व्हिडिओ मला काढायचा गरजेचा होता.
परत जवळ आली तर परत लोक बोलतील.
तो मला मारला असतं तर भाऊ, तो मला मारला असतं तर,
हा,
तो मारलं बिरलं असतं तर बाबा त्याहून मी कसं हालत ना पतला बितलाय तो मारून घेतला असतं मला कुदून बिदून, तर मी काय केलं असतं?
आहेच ना तुम्ही घाबरू एक नंबरचे.
हा तर घाबरणं पडतं बाई, अशा मामल्यात घाबरणं पडतं.
काय?
हॅलो, कट केला तिनं. अजून डबल एकदा लावू काय म्हणतो, कट करून आली फोन. फोन आला. हॅलो हॅलो,
हॅलो.
हां बोल.
तुमच्या खोक्यात जाऊन बसले, आवाज नाही येऊन राहिले. आता काय घाबरताय का माझ्याशी बोलायला?
हाव ना, लय घाबरतो बाई मी.
हम्म.
पत्नी पीडित आहे मी, पत्नी पीडित.
अरे मला नका शिकू काय आहे तुम्ही हे भांडणं बिंडणं करा, कशाला फोन करताय?
मी तर चांगल्यासाठीच केलं म्हणलं, काय काय साठी फोन केला?
बात गई.
तूच चालू केलं ना.
काय सांगायला, काय बोलायचंय?
मी तर चांगलंच बोललो तुला, तूच तूच मला बोलली असं तसं, मग बोलणं पडतं बाई.
काय बोलतोय? आता गेलं ते, आरूचा बड्डे गेला, सर्व झालं आता.
हा
बात गई रात गई.
हा
मग कशाला फोन करताय? मी केला त्याच्यानंतर फोन तुम्हाला.
हा, तर मग तेच ना, त्याच्यासाठी म्हणलं कायसाठी केलं तर मला वाटलं वापस गिपस ये नाही का नो.
किती तारीख होती? 14 तारखेला आरूचा बड्डे होता. 15, 16, 17, 18, 4 दिवसानंतर फोन करताय मला.
अरे मी कामाला आहे आता, माझ्याकडे एवढा टाइम नाही बाई.
हो का? लय बिझनेसमॅन झाले ना?
तर बिझनेसमॅन नाही, आता पैसे कमावणं पडतील का नाही मला? तू तर आहे तुझ्या पप्पाच्या घरी, पैशावाली पार्टी आहे ते लोक, आम्ही गरीब लोक.
हा. हो का?
हां.
म्हणून तर मी बिना विचारता, विचार केला बिना तुमच्याशी लग्न केलं ना, हे तर चुकी झाली माझी.
मग असंच ना. तर काम काम नाही करीन तर कसं राहील?
हम्म. माय बापाला पण भडकून ठेवलंय.
मी नाही भडकावलं, त्यांना बी माहिती आहे कोण खरं आणि कोण खोटं.
हम्म हम्म माहिती कोण खरं आणि कोण खोटं असं ठेवून राहिले मला ते.
मग आता पोरगी तर ठेवणंच पडीन ना, पोरगीला कोण सोडणार आहे?
हम्म. मग ठेवा ना, तुम्ही ठेवताय ना पोरीला, काय सोडणार तुम्ही पण?
हां. मी थोडी सोडीन.
हम्म. काहून सोडणार नाही ना?
हां.
ठेवा मग, कुठं नाही म्हणते, पोरीला ठेवा तुमच्याकडे, तुम्हाला पण करू द्या ना.
आता मी ठेवतोच आहे ना, माझ्याकडेच आहे ना.
पोरगी जर कशी मोठी लागते. मग तेच बोलते ना, म्हणून तर काय काय पोरीला भडकवलं, माझ्या माय बापाला भडकवलं, लय मज्जा येते ना तुम्हाला सगळ्यांना असं माझं हे करून.
हां मग. हा, पोरीला भडकावला, पोरगी लय समजदार आहे, लगे तिला समजेल "ए बेटा असं मम्मा तसं." ते बिचारीला काय बिचार.
म्हणून तर बरोबर भडकून ठेवलंय ना, म्हणून तर ती माझ्याशी बोलत नाही.
हा. तू घरी होती तेव्हा बी तुला माहिती आहे ना, आरू फक्त मलाच हे करते म्हणून.
हम्म.
मी तेवढं कामावर, तुला बी माहिती आहे पहिले असून मी कामावून मला रात्री 2 वाजव.
मी काय करायचंय तुम्हाला? मला दाखवायचंय की माझी बायको किती वाईट आहे, लोकांना दाखवायचंय तुम्हाला.
मला नाही दाखवायचं वाईट गीट, माझी बायको लय चांगली आहे, मला माहिती आहे, लय लय चांगली आहे माझी बायको.
समजलं ना? दाखवून दिले, दाखवून दिले, दाखवून दिले, म्हणून तर तुम्ही माझं असं व्हिडिओ टाकून राहिले, दाखवून दिले आता, म्हणून तर मला कमेंट येतात घाण घाण.
मला माहिती माझी बायको लय चांगली आहे आणि मला तिला गमवायचं नाही, सगळ्याला माहिती आहे.
तुम्हाला खूप
मी ते व्हिडिओमध्ये पहिले बी चांगलंच बोललेले.
तुम्हाला तुम्हाला मला नका शिकवू तुम्ही का, समजलं ना?
मी कधी एका पण व्हिडिओमध्ये तुझ्यासारखं काही लिहिलं का कुठं ते सांग.
मला नका शिकवू, तुमचं बोलणं कमी करा, माझं ऐकायचं पहिला, समजलं ना?
ते हा, म्हणजे काय धमक्या देऊ राहिली का फोन ठेवून देईन?
मला फोन ठेवून देईन मी. मी पण कामावरतीच आहे.
मग ठेव ना.
इथं बोलू नका मोठ्या आवाजाने.
मग
माझा पण आवाज येईल, तुमच्यामुळे मला पण काम भेटेल नाही इथं.
काहून माझ्यामुळं का कामं भेटणार नाही?
हम्म. बोला.
एवढा मोठा पैशावाला थोडी लगे भाई थोडी मी कोणाला फोन करू रे काम मत देस को.
तुम्ही एवढं बोलताय उतरून उतरून, मग मला राग येईल, मग इथं आवाज करेल तर मला काढून नाही टाकणार का कामावरून?
कामाला लागली काय तू?
का नाही लागू?
तुला
त्यासाठी तर मी नुसतं घरामध्ये नुसतं तुमच्या चपात्या करून द्या आणि तुम्हाला डब्बा करून द्या ना, घर सांभाळा ना.
अरे हा, आज काय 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 तुमच्या चपात्या बनवल्या घर.
कंटाळा आलेला मला तुमचा.
अरे दोन धनाचं काम फक्त आरूचन मव. तुला बी माहिती आहे, मी दोन दोन दिवस कपडे घालतो, माझे कपडे बी निघत नाही धुयामध्ये आणि मशीन आहे आणि दोन चपात्या तुला करायला तकलीफ झालती का? असं आहे का?
मी माझ्या जिंदगी जगू नये का? काय जगायला दिलं तुम्ही जिंदगी?
आत्ता समजलं मला. म्हणजे बायाचं काम करणं, लोक 15-15 बाया लोकांचं सामानचं काम करत्या, म्हणजे 15-15 धनाचं, आणि तुला दोन धनाला जड झाले.
मग जावा ना, जिथं 15-15 करतात ना त्यांच्यासोबतच लग्न करून घ्या.
लग्न करणं असतं ना, अरे ते कवाचा करून टाकलं असतं तर ते.
अरे ठेवली असेल तुम्ही, समजलं ना, ठेवली असेल, मला काय माहिती माझ्या पापाटी काय करताय.
हाव ना, ठेवल्या ना 50-60 ठेवल्या डायरेक्ट.
आम्हीच चूक आहे. अरे ठेवा ना मग.
हम्म.
ठेवा.
चाल मग फोन कर, काय काम लागलं तर मग.
काय काम लागेल तुमच्याशी मला? जेव्हा काम लागेल तेव्हा येईन बरोबर घ्यायला.
हा, असं आहे का?
हम्म.
बरं बरं.
काय काम आहे तुमच्याशी? काय होईन तुमच्याशी काम लागेल मला? झंझट.
लागन लागन, फ्युचरमध्ये मोच काम लागन तुला, थांब.
हा, हे पण टाकून दे आता मी बोलली आहे ना, तेही टाक जा.
असं आहे.
आता तुम्हाला हर गोष्टीचा व्हिडिओ बनवायचा ते शॉक आलाय नाही का?
मग दाखवणं पडतं बाई, एकला बाप कसा सांभाळतो पोरगी.
तुम्हीच नाही समजलं ना.
मग कोण सांभाळतंय?
तुम्हीच नाही सांभाळत असेल दुनियामध्ये, समजलं ना? तुम्हीच नाही सांभाळत.
असं आहे का?
एकच बाप नाहीये, लय सारे बाप आहे की पोराला एकच पोरीला सांभाळून एवढं नाव करून राहिले. लोकांकडे तर मायने माय मरून जातो तर पाच पाच लेकराला काही सांभाळता पोरगी जाते आणि तुम्ही लगी मोठे होऊन राहिले.
मग होणं पडीन ना मला मोठं.
थांबा ना, मला पण बोलायला लागेल ना. तुम्ही सच्चाई मी काढत नाही ना म्हणून तर.
मग दाखव ना सच्चाई, मी तर म्हणतो दाखव.
जेव्हा काढेल ना, बाकी मला तुमच्यासारखं मन नाहीये की नवऱ्याची इज्जत पाळू.
तो तुला माहितीच आहे काय सच्चाई आहेच नाही.
काढेल ना तुमची इज्जत मी रोडावरती, मग तुम्हाला कसं वाटेल ते माहिती पडेल. मी पण आता मला समजत नाही ना कसं बोलायचं काय बोलायचं, तर बरोबर बोलेल.
अरे तू एवढं लिहू शकते, कुत्र्या बित्र्या मला लिहू शकते, तर सच्चाई तुला माहित आहे, सच्चाई आहेच नाही तर.
काय एक नंबरचा कुत्राच आहे तू.
नाही तर तो कौवाचं काढून दाखवली असती तो सच्चाई. सच्चाई आहेच नाही ना काही.
काय काय इज्जत, बायकोची इज्जत सोशल मीडियावर काढून मी पण काढेल ना, म्हणून तर मी लिहून राहिले मी सर्व.
काढ ना मग काढ, मी तर म्हणतोच आहे काढ, लोकाला कळू दे ना मी गलत आहे, लोकाला माहिती आहे तर मी गलत आहे, तर मग लोक दाखव दाखव आता.
काढेनच काढेनच, थांबा, मला येत नाही ना सर्व करता. काढेनच काढेनच आता हे 2-3 दिवस माहितीच पडेल. मी पण ते काय बोलतात त्याला युट्यूब चॅनल खोलेल आणि त्याच्यावरती सच्चाई सांगेन माणसाला कसा वागतो, लय दाखवतोय दुसऱ्याला
हा.
चांगला माणूस.
माया कॉफ्या काऊन करू राहिली तू आता? तुला काय गरज आहे युट्यूब बिट्यूब खोलाची?
काय तुमच्या कॉफी नाही करू मी?
हाव ना.
आता नवरा होऊन राहिला फेमस तर मी होऊन जाते तुमच्या जीवावरती फेमस, माझ्या जीवावरती झाले तर.
त्या जीवावर मी अजून बी म्हणतोय, त्या जीवावर नाही बाई. मी टिकटॉकला बी 2 लाख फॉलोवर होते मग, 1,10,000 सॉरी.
अरे ले हिरो होते का 2 लाख फॉलोअर्स आहे? हिरो होते काय?
मग होतेच ना, होतेच ना. आणि आता बी फेमस आहे त्यामुळं नाही बाई, मी माझ्या पोरीमुळं फेमस आहे, सगळ्याला माहिती आहे.
हिरो. ते पोरीमुळे.
हा.
चांगलं आहे ना, पोरीमुळे फेमस आहे.
हा.
अहो, माझं नाव कशाला लिहितं त्याच्यामध्ये बायको बायको करून?
आणि आता कोणता व्हिडिओ दाखवतो मला तो नावाचा एक बी व्हिडिओ आहे का आता बी?
गंज आहे. तर युट्यूब चॅनलवरती माझं कसं सांगायची गरज काय गरज आहे?
म्हणजे
स्वतःच सांगा ना, काय कारनामे करता.
मी तर सांगितलं भाऊ, सगळ्याला माहिती आहे.
मला तर आवडतच नाही सर्व बोलायला, राहू द्या.
मी त्या वाणी लपावून तर ठेवलं नाही, सगळ्याला माहिती आहे बुवा मायात एक गलत आदत आहे ती मी सगळ्याला माहिती आहे, माझी गलत आदत भाऊ, मी ड्रिंक वगैरे करतो असं तर काय कोणाला मी लपावून ठेवेल तर नाही, सगळ्याला माहिती आहे हा भाऊ हे करतो.
माझी माझी नवऱ्याची इज्जत काढेल.
आणि तुला बी माहिती आहे मी ड्रिंक करतो तर काय तमाशा तर करत नाही घरात.
नाही, ढोलच वाजवतात.
मग ढोलच वाजवतो.
ढोल नाही वाजवत का? तमाशा करत नाही ना, ढोलच वाजवत.
अरे मग तू माझी बायकोच अशी ढोलवाणी तर मग काय करत, वाजवणं पडती.
म्हणून तर नवरा त्याचा इज्जत पाळतो, बायको अशी आहे तशी, मग लोक बोलणार नाही का?
लोक काय, अरे बाई,
आता लोकं बोलत राहिले मग बोलता बोलता बायको ढोल नाही आहे तर ढोल वाजवते त्या घरात.
मग तू म्हणले ढोल वाजवते, मग काय करा आता?
चल जाऊ दे, चल ठेव आता फोन, मला कामाला जाणं आहे, उशीर होतोय.
कामाला जाणार कोणची कामं करतात ना, मला नको शिकव.
हा हा, चल चल चल.
असेल कोण ठेवलेली रांड.
हा.
तर फोन करू नका इथं मला.
चल ठेव. हा भले हो.